जिल्हा प्रमुख म्हणून आपल्या माध्यमासमोर येत असताना की ज्यांना ह्या सावंतवाडीच्या संस्थांनी ज्यांना फार मोठा ह्या ठिकाणी सावंतवाडीला वारसा आहे, तर अशा आमदार चुकीच्या मा व्यक्तीच्या मागे राहिले ही आम्हाला खंत आहे. आणि ह्याची सुरुवात पुन्हा एकदा जिल्ह्यामध्ये झालेली आहे, ती तुमच्यापर्यंत पोचवणं हे काम होतं. जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, जे प्रश्न खऱ्या अर्थानं राज्य सरकारमार्फत सोडवणं गरजेचं होतं. पण वाईट वाटतं की गेले तीन टर्म म्हणजे गेली पंधरा वर्ष ज्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्याचं काम ह्या ठिकाणी दीपकभाई केसरकरांकडे आहे, त्यांनी खऱ्या अर्थानं लोकांचे प्रश्न जाणून घेतले, लोकांना आश्वासित केलं, मात्र खऱ्या अर्थानं एकही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला गेला नाही. त्यामुळे गेली पंधरा वर्ष जी वाया गेली असली तरी पुढची पंचेचाळीस वर्ष मात्र इथल्या तरुणांची वाया गेलेली आहे. खऱ्या अर्थानं दोन पिढ्या खऱ्या अर्थानं उद्ध्वस्त होण्याचं काम दीपकभाई केसरकर यांनी चुकीच्या पद्धतीच्या कार्यपद्धतीमुळे केलेलं आहे. आणि ज्यावेळी उद्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो, जे जे काही प्रश्न ह्या मतदारसंघाचे प्रलंबित आहेत, ह्या ठिकाणी वैद्यकीय प्रश्न असेल, ह्या ठिकाणी शिक्षणाचा प्रश्न असेल, ह्या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न असेल, जे जे प्रश्न लोकांच्या निगडीत आहेत त्या निगडीत प्रश्नाला आम्ही वाचा फोडू आणि न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू.